Good morning. तर आता वाजले आहेत सकाळचे सात आणि मी इथे आता माझ्या गायींचे जे दूध आहेत ते काढण्यासाठी आली आहेत, कारण की सकाळपासनं उठून घरामध्ये माझे मुलं क्लासला गेलेली आहेत आणि माझे मिस्टर पण जॉबला गेले जॉबला गेले आहेत. आणि <clears throat> मी सकाळी गायींना खायला टाकून गेली होती आणि आता इथे गायींचे दूध काढण्यासाठी आली आहेत. तुम्ही इथे बघू शकता. तर चला तर मग आपण आता गायींचे दूध काढूयात. आणि तुम्ही हे बघू शकता, मी आता इथे दूध काढण्यासाठी जे दूध काढायचं मशीन आहे ते जॉईन करत आहेत. आणि मग मी अशाच पद्धतीनं दूध काढायचं मशीन जॉईन करून सर्व एक एक अशा सगळ्या गायींचं मी दूध काढत असते. तर चला तर मग आता आपण दूध काढायला सुरुवात करूयात. आणि आता खूपच थंडी येत, तर मग त्याच्यामुळे मी दूध काढण्यासाठी असं गरम पाणी घेत आहेत, कारण गरम पाण्याने त्या लवकर पाणवल्या जातात आणि मग गरम पाण्यामुळे त्यांना पण त्रास होत नाही. आता माझे इथे ह्या गाईचे दूध काढून झालेले आहेत, पण म्हणजे मी जेव्हा मशीनने दूध काढते ना तेव्हा दूध काढल्यानंतर तिच्या स्तनामध्ये थोडंसं एक कप इतकं दूध शिल्लक असतं, ते पण काढून घ्यावं लागतं, कारण की ते जो ते जर दूध नाही काढलं तर तिला मस्टाईस होण्याची भीती असते, त्याच्यामुळे ते दूध पण काढून घ्यावं लागतं असं. आणि आता आपण ह्या दुसऱ्या गाईचे दूध पण अशाच पद्धतीनं काढून घेणार आहोत. तुम्ही इथे बघत असाल की मी ह्या ज्या माझ्या गायला आहे तिचे पाय बांधलेले आहेत. तर माझ्या सर्व ज्या गायी आहेत त्या अगदी व्यवस्थित उभ्या असतात दूध काढताना, पण मग ही जी गाय आहेत ही माझी पहिलारू कालवड आहे आणि ती पहिल्याच वेळेस डिलिव्हरी झालेली आहेत आणि त्याच्यामुळे मग तिला इतकी सवय नाही आहेत, मग त्याच्यामुळे ती दूध काढत असताना पाय वर करत असते. पण आता तरी तिला थोडीफार सवय झाली आहे, तर ती शांत उभी असते मशीनची. तर हे बघा, अशा पद्धतीनं तिचे नॉर्मल थोडे पाय बांधावे लागतात आणि मग मी इथे तिचे दूध काढत आहेत.
आता माझे सर्व गायींचे दूध जे आहे ते काढून झालेले आहेत आणि आता आपण ह्या मशीनमधले दूध जे आहेत ते आता आपण एका कॅनमध्ये ओतून घेणार आहोत. तर हे बघा, मी आता त्या गाईचे जे वासरू आहेत ते पण दूध पिण्यासाठी सोडून दिले आहेत आणि मी आता दूध ओतून घेत आहेत. आणि सर्व गायींचे दूध काढून झाल्यावर म हे दूध काढायचं मशीन जे आहे ते पण असं व्यवस्थित गरम पाण्याने धुवावं लागतं.
Good morning. तुम्ही सकाळपासून व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की माझ्या मागे कामाची किती धावपळ होती, किती घाई होती. तर हो, सकाळपासून रोजची अशीच घाई असते. म्हणजे सकाळी माझे मिस्टर सहा वाजता ड्युटीवर जातात, नंतर मुलं पण आता नाता आहेत, सुट्ट्या आहेत, पण तरी त्यांचे क्लासेस असतात. तर माझे दोन्ही मुलं पण सकाळी साडेसात वाजता क्लासला जातात आणि मग तिथून पुढे त्यांना चहा पाणी नाश्ता वगैरे करून नंतर मी माझ्या गोठ्यामध्ये येऊन गायींचे दूध वगैरे काढत असते. हे दूध काढणं, शेण काढणं, तशीच तुम्ही हे बघू शकता गोठ्याची साफसफाई करणं, हे सगळं कामे करून नंतर आता फायनली मी आता आंघोळ करून रेडी झालेली आहे. आणि तुम्ही नोटीस केलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये मी साडी घातलेली. हो, मला साडी घालणं खूप आवडतं. आजच मनात आलं म्हटलं मग साडी घालूयात, कारण की मी ड्रेस घालते तर साडी घालायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण साडी घालून जर इतकं सगळं जर काहींचं काम करायचं म्हटलं ना तर मग खूपच म्हणजे ती साडी सावरत बसा आणि गाईंचा पण आवरा, तर मग खूपच कंटाळा येतो. मग त्याच्यामुळे ड्रेस घातलं ना तर मोकळं एक दोन तासामध्ये एकदम व्यवस्थित काम होतं, त्याच्यामुळे मग मी ड्रेस घालते. आता सकाळचे वाजले आहेत साडेनऊ आणि तुम्ही बघू शकता गाई पण व्यवस्थित त्यांचं जो चारा वगैरे आहे तो खाऊन वगैरे व्यवस्थित अशा बसलेल्या आहेत. आता मी घरात जाऊन मस्तपैकी गरम गरम चहा पिणार आहेत, कारण की वातावरण खूपच थंडी आहे, त्याच्यामुळे मग घरात जाऊन मी चहा पिणार आहे. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. आणि इथे पण तुम्ही बघू शकता हा माझा जुना गोठा आहे, तर हा पण मी पूर्णपणे क्लीन केलेला आहे आता. आणि हे बघा इथे तिची कालवड आहे. तर मग माझी गाय जणून साधारण दहा ते बारा दिवस झालेले आहेत. तर इथे आपण आता मस्तपैकी चहा बनवूयात आणि चहा पिऊयात. तुम्ही पण चहा प्यायला या. म्हणजे सकाळी मुलांसोबत एक चहा पित असते आणि नंतर पण मग सर्व काम वगैरे आवरलं मग पुन्हा थोडासा चहा पित असते आणि नंतर मग स्वयंपाक करत असते.
तर आता मी चहा पित आहे, तर तुम्ही पण चहा प्यायला या. इथे मी बकऱ्यांना पण खायला देत आहेत. आता संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि आम्ही चाललो आहोत रोडला पावभाजी खाण्यासाठी. आणि इथे गावात पण दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम आहेत, प्रसादाचा कार्यक्रम आहे. तर आम्ही तिथे थोडंसं थांबलो, प्रसाद घेतला आणि नंतर पुढे रोडला जायला निघालोत. आणि रोडला पण दत्त जयंतीचा भरपूर ठिकाणी कार्यक्रम होता, तर आम्ही तिथे पण प्रसाद घेतला, हे तुम्ही बघू शकता. आणि दत्त जयंतीचा खूपच छान प्रसाद होता. आणि नंतर मग आम्ही पावभाजी न खाता, कारण की प्रसाद पण खाल्लेला होता, मग नंतर आम्ही हे इथे एक बर्गर ऑर्डर केलेलं आणि बर्गरच आम्ही खात आहोत मग. आणि नंतर आम्ही इथे आलेलो आहोत बदाम शेक आणि फ्रूट सॅलड पिण्यासाठी, तर आम्ही ते पित आहोत. तर मी इथेच माझ्या व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.